नमस्कार मंडळी, आज आपण भारूड गाणार आहोत आणि भारूड म्हणजे कॉमेडी आणि मजेदार होणार आहे. चला तर मग. साडी नाही मला नेसायला हो, जाते मी विठूला भांडायला. साडी नाही मला नेसायला हो, जाते मी विठूला भांडायला. जाते मी विठूला भांडायला, जाते मी विठूला भांडायला. साडी नाही मला नेसायला हो, जाते मी विठूला भांडायला. साडी नाही मला नेसायला हो, जाते मी विठूला भांडायला. हो. नवरा माझा कारभारी, नवरा माझा कारभारी, करतो महिन्याची वारी, करतो महिन्याची वारी. लागला मुरदुंग वाजवायला हो, जाते मी विठूला भांडायला. लागला मुरदुंग वाजवायला हो, जाते मी विठूला भांडायला. जाते मी विठूला भांडायला, जाते मी विठूला भांडायला. लागला मुरदुंग वाजवायला हो, जाते मी विठूला भांडायला. साडी नाही मला नेसायला हो, जाते मी विठूला भांडायला. साडी नाही मला नेसायला हो, जाते मी विठूला भांडायला. हो. नवरा माझा लई गुणाचा, नवरा माझा लई गुणाचा, व्यापार करतो भारी वाण्याचा, व्यापार करतो भारी वाण्याचा. दमडी द्यायना खरसाला हो, जाते मी विठूला भांडायला. दमडी द्यायना खरसाला हो, जाते मी विठूला भांडायला. जाते मी विठूला भांडायला, जाते मी विठूला भांडायला. साडी नाही मला नेसायला हो, जाते मी विठूला भांडायला. साडी नाही मला नेसायला हो, जाते मी विठूला भांडायला. हो. तुकारामाची जिजाबाई, तुकारामाची जिजाबाई, भाकर घेऊन शेताला जाई, भाकर घेऊन शेताला जाई. काटा मोडला पायाला हो, जाते मी विठूला भांडायला. काटा मोडला पायाला हो, जाते मी विठूला भांडायला. जाते मी विठूला भांडायला, जाते मी विठूला भांडायला. साडी नाही मला नेसायला हो, जाते मी विठूला भांडायला. साडी नाही मला नेसायला हो, जाते मी विठूला भांडायला. हो. एका जनार्दनी आला काटा, एका जनार्दनी आला काटा, काटा काढून उभी राहिला, काटा काढून उभी राहिला. मस्तक ठेवले चरणाला हो, जाते मी विठूला भांडायला. मस्तक ठेवले चरणाला हो, जाते मी विठूला भांडायला. जाते मी विठूला भांडायला, जाते.
जाते मी विठूला भांडायला. साडी नाही मला नेसायला हो, जाते मी विठूला भांडायला. साडी नाही मला नेसायला हो, जाते मी विठूला भांडायला. धन्यवाद. कसं वाटलं तुम्हाला? लाईक कमेंट करून नक्की सांगा.